हा. जा तू शेठ बाबा बाय जा, मग त्याला हांग, तो तुझ्या काम करीनूस.
ठीक आहे, ठीक आहे.
चल, आताच जा, आताच जा.
अरे, तय मी बायावाल्यांशी बाई कवा गेला नाही. हो, तू वाडे आता शेठ बाबा बाय जात आहे.
मी 2015 मध्येच बाया घेतलेल्या आहे.
Hello, hello.
या, तुम्ही बी या पुढे.
अंगात आला या देवा, पुढे 11 रुपये ठेवा. अंगात आला या देवा, पुढे 11 रुपये ठेवा. ए, अंगात आला या देवा, पुढे 11 रुपये ठेवा.
हो, हो, हो. पाडा नाही तर गणा संसार नाही तो. हा? याला खोट्या कमाल. निस्ता मोडला वांग्यान.
बस ना कावडा.
Hello, hello.
बाबा, ए बाबानी कसली पब्लिक आहे बघ ना. बापा, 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 बापा. अख्खा मुरबेला वाटतोय ना शौर्यला. आता आपल्याला जाम दक्षिणा पडेल. नुसतं मालामाल होती ना आज आपण.
त्याला क्याला उताली केले, क्याला उताली केले. या बोनी तो होऊन दे.
ए, बापा, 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 बापा. एक, दोन, तीन, चार, पाच, 10, 10, 50, 100, 200, 500, या! <laughs> पैसा, पैसा.
नुसतं मालामाल होती ना आपण. छई, छई.
ए, तेच बाबा, नाही दानपेटी आपण त्या बाल केले ती.
हॅलो.
हा? तर हे माहिती आहे का ते 2 लिटरचा ड्रमच घेऊन आला तू.
ड्रम केला अख्खा कबाडू सांग ना, कबाडू सांग. थांब ना, थांब ना, थाराना घे तो.
ग नासा उचललाय पाड्याला आल्यानंतर.
नाही, नाही, गणा चार्जिंग झालाय. हा? गणा चार्जिंग झालाय. आणि का?
हा, आणि ना.
पेटी, पेटी.
पेटी आणि. ए, पेटी आणा रे.
कोण गिराक आलाय का बघ.
येन, येन, गिराक.
पेटी आले, पेटी, पेटी आले, पेटी ठेव, पेटी ठेव, पेटी ठेव.
बारकी.
हॅलो. हॅलो.
हॅलो, मी बाबूराव बोलतो. आता काय, आता काय आवाज आला?
बाबा!
हा.
बाबा!
बाबा आहे का लाजतोय?
बाबाला लाजविला. बोल बाला, तुझी काय समस्या आहे?
बाबा, तुला काय सांगू मग? अरे बाबा, लाकडे आली काय?
बाबा नाही, शेठ बाबा बोल, शेठ बाबा.
हा, शेठ बाबा, जय हो.
आता काय?
आला, आला.
पैशावाला.
आला वाटणार आला.
बोल बाला बोल, तुझी काय समस्या आहे?
बाबा, नोकरी आहे रे, घरदार आहे, गाडी आहे, पण ती नाही मिळत.
ती नाही मिळत?
अरे घरवाली नाही मिळत रे.
आहे का? तू अवतारारनी वाटत होता की तू शिलके आहे. बराच शिल्लकसा आहे. आ गणेश वर्षाली.
बाबा, यो तू पोऱ्या तो इथं मानाडला शारपोरा बापा हाय. शारपोरा बापा तिथं तू पोरीच बघितलंय.
चार पोरं बाबा वाटत, पोर वाटत. ए आयला मी विहरली माईकच्या बाहेर. तर 12 गावचा पाणी पिऊन ना
फुगलाय.
अख्खा दुनियाभर जाऊन फुगलेला दिसतोय ह्यो.
पण याला 12 गावान एक न वाटत गोडवा पाणी मिळला.
काही काही गेलता?
काय सांगू बाबा, काही नाही गेलू.
काही गेलता?
खारदांडा गेल तू, कपरेड गेल तू.
हा. बिजा अर्नाल्या वसई
सबन फिरू.
अवडा फिरलाय तू, अवडा फिरलाय तू.
दहाटीस तू
मी नाही फिरला तेवढा. माय निसते फोटो ये झेरॉक्स कॉपीवर माय काम झालाय.
टोम कामल्या का झालाय न माय ना बाबा.
नाही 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 नाही, त्या कवाच पाटा फोडलाय. पण तुया शिल्लक आहे ना, तुया देव झालाय ना?
माय झाल्या दोन पोर आहात.
आहे का? शिल्लक ठेवती.
बघ बाबा बघ, काहीतरी जादू टोना कर. मी जाम ऐकिलाय की तू जंतर्यामी आहे.
हा, जादू फटाफट जादू करता मी. फलान फलान मा राजा फलान फलान मना फुला दे वाज घेव्यात.
बाबा, माये नजर एक पोरी हाय, एवढी चिकनी पोरी हाय ना, मस्त हाय बिसारी, जाम संसारी हाय. हा, दिखायला मस्त हाय, घरदार मस्त सांभाळतय.
हा.
हा.
पोरी कोणती आहे ती?
ती बारशे कबीरशे आपले शंकरा देवाला पैसे नाही का ती?
ए ना ती मंगरांनी बघितली निस्ती अप्सरा स्वर्गांनी आली ह्याची आहे बापकटवाली. हा.
मस्त हाय दिखवायला मी की बाबा.
चालून दाखवू?
हा, दाखवा थोडा, दाखवा, प्रदर्शन करून दाखवा थोडीशी.
नक्की का बाबा?
हा हा, बघा ना, तुम्हाला आवडेल.
बाबा मस्त आहे.
नुसती चालतं ना चालतं तू बघित रे, दाखवू का तुला? जरा थांबा.
काय काय दाखव ना बाबा.
बाबा घाबरला. बाबा अंग उडविला. ये मधी नको उडवू तू. बाबा अंग उडवीत आहे.
या अंगण उडविला.
चांगल्या कामामध्ये विघ्न आला.
काल वीजगराडा अंग उडविलं ना, आज यानं अंग उडविलं. नाही, मस्त आहे, मस्त आहे. मला लक्ष नव्हता. ती पोरी?
हा बाबा, मस्त पोरी आहे
ती.
बाबा, दाखवला होता तू ती काय चालतंय.
ती पोरी चालून तर दाखविला. तीनदा हे केला व हे का लगेच अंग झाला. हा, लगेच.
बरोबर.
ना हे केला व हे अख्खा तलेला झाला आहे समजे.
ना बाबा, हे केला म्हणजे कपडे दवली.
दवली अख्खी. हे केला म्हणजे नुसती वॉशिंग मशीन. जबरदस्त पोरी आहे.
ए बाबा, असली इंजिनियर नको म्हणा.
हा?
आवडी इंजिनियर नको.
तर अद्याप थांबते का तुला? हा? येन ती करीचा ना.
बाबा.
हा.
तुझे डोलं क्या कर कर दिखतात?
लेन्स लाविले.
ए चमत्कार आहे तू बाबा. डोला डोला मोठा कर, मोठा कर.
ये डोळ्यान बघितला ना?
हा?
त्या वानगावच्या जीन्स न टॉप वाल्या दिखतील.
हा हा हा, चंडीगाव दिखला, चंडीगाव. ए बिजा बघ, बिजा बघ.
न या डोळ्यामध्ये बघितला ना, आगोनाच्या साडीवाल्या दिखतात अख्ख्या.
हा, दान खाती बेस तू. हा हा बाबा, बाबा.
अख्खे बायकांचा पोऱ्यांचा मिळून ठेका घेतला मा डोल्यान.
कर कर बाबा, काहीतरी कर ना.
एका अश्रून ते काम होतं, एका अश्रून. त्या त्या अश्रून टाकी नुसत्या पोऱ्याच धावतात त्यावरनी.
थांब बेटा.
हा बाबा.
तुला एक अंगारा देत आहे. जय जितेंद्र, धर्मेंद्र, राजेंद्र, शत्रुघ्न सिन्हा, गुलशन कुमार, अमरीश पुरी, या बालकाची इच्छा कर पुरी.
होऊन दे पुरी, होऊन दे पुरी.
यो घे अंगारा.
यो अंगारा पेरू आहे बाबा यो.
हा?
पेरू आहे.
पेरू नाही, फोपणीस आहे तो. यो फोपणीस आहे. आमच्या आश्रमात कांद्याला सफरचंद ना पेरूला फोपणी सांगतात.
बरोबर.
काय जापनीस?
बरोबर.
हा.
जापनीज, सफरचंद ना जापनीज. मस्त आहे, मस्त आहे.
त्या बाबांच्या दृष्टिकोनातून बघ त्याला.
हो हो.
माहित पडेल.
हो बाबा, यो काय घेऊया?
यो तीन टाइम घेऊया.
आंज काल.
ते नाही का सांगतान, जेवून घ्या, नाश्ता करून घ्या, नि जेवतार घ्या. तुला तर हे वाटलं ना, अख्खा एकदाच घ्या, पण यो तीन टाइम घे.
जेवढ्या येतील तेवढ्या मिळतील.
यामध्ये जेवढ्या बियात बघ, तेवढ्या तुला पोऱ्या मिळतील.
नक्की नक्की.
हा, बाबा आहे मी.
अरे तू माणूस आहे लय ग्रेट.
हा.
मग द्या की आमच्या दानपेटीमध्ये भेट.
अरे बस का.
आल्या का काय?
म्हणजे?
गुगल पे न चालणार ना फोन पे न चालणार?
आल्यान, आल्यान, मस्त.
ओरड्याला जागा घेतली आहे बाबा.
या नसून पैसा आले, मना डान्सवालीच केली. हा, जबरदस्त.
ए पोत्यानं काम झालं पाहिजे बाबा.
हो, हो, काम नक्की हो.
जय शेठ बाबा.
हा, जा काम.
शेठ बाबा की बाबा की बाबा, आपली बोनी तर झाली.
जय हो, जय हो, जय हो, जय हो.
हा.
एक आठवडा येऊन गेला.
हा. आता
बाबा, यो तुमचा आयफोन.
माया आयफोन?
हा.
मा अजून तर मला एकदा ना सांगितला.
तुमच्या बापाने घेऊन दिलता ना आईला, काही काय माहित आहे?
मग हांग ना शाण्या बापा, फोन आहे हे.
बाबा ऑनलाईन पण आपले हे सोडवतो, हा, आपले प्रश्न ऑनलाईन पण सोडवतो.
हा, सबन सोडवतोय. फोड कर्दी सबन बाबाच सोडवितोय.
बाबाला कंटिन्यू फोन येत असतात.
मावऱ्यान जास्त लक्ष बाबा या.
धंदाच आहे ना आमचा तो.
बाबा, तुम्हाला फोन येतोय.
काय काय? मस्त म्हणजे काय?
शेठ बाबा.
हॅलो.
शेठ बाबा, माया नवरा हकालपासून पापलेट आणायला गेलाय. असनी रात पडली तरी आला नाही.
लोकांच्या बायका घालवता आणि ये नवरा घालवला. आ? तू नवरा नक्की पापलेट आणवाय गेलता का विजय काही गेलता?
मानव संशय येतोय.
मानव.
तुला काय वाटतं ग? ओ माऊले, तुला काय वाटतं, तू नवरा काही गेलाय? पापलेट आणायच गेलाय का नक्की?
हा.
आ? त्याला पापलेट बिपलेटचे फटीम पडला आहे. आ? नाही मावरा मिले ना, तर मग आमच्या घरा गेला, तर आमच्या काकाला आणला तर की एक पेंडी ती बोंबील दे तसं तरी हुक्कमुला कांजी करून जेविला तिनं. त्याला नुसता आता पापलेटसाठी मंगरायला लागला आहे. आ? ठेव उगीस नाटकिंग कशी ती. आ?
ए बाबा, ये हे फुकट्यांचे फोनवर बोलतो का जाव? ये दक्षिणा वासाठी फोन करून हैराण करता ना आपल्याला.
निस्ता टाइमपास करता ने, या आजी काय फोन उचलीत आहे.
ये पैसे न देवाटी हे करता का?
हा.
पहिले सांगूया ना, मी फोनच न तुकीला आता.
आता फोन आला आहे, कोणाला माहित.
हा.
बाबा.
बोला.
आपला पिण्याय मांडा झालाय, आता साकण्याय करावं लागेल आपल्याला.
साकण्याय उपास आहे ना उदी.
यो पण उपास आहे का?
पेरू, चिक्कू, कलिंगड, केली, संत्री, मोसंबी याच खावे आपल्याला.
आहे का?
उपास आहे उपास 9 दी.
9 दिवस काय नुसतं फलारती येते का बाबा?
आ?
9 दिवस नुसता फलारती हात?
नुसता फलारती. एक टाइम, एक टाइम.
हा.
बीजा काय नाही. माईक वाजला का तुझ्या बघ ना? वाजला? येईन का मग मला आजच्या?
ये ना, ये ना, तू वेडा झाला.
बाबा, बाबा, अजून एक आलाय, अगदी लागले काय आला?
वाचव.
आहे, आहे.
चालता नाही होते. चालता नाही होते का? काय झालं?
बाबा, मला वाचव, तूच बघ आता माया.
आ? काय झालं माझ्या महाराजाला? काय झालं रे?
अरे बाबा, आम्ही फिरवे गेला का तू चुवा कांदा पिवे बोला का पिवेच बतान.
बाबा, अल्लू बोल, अल्लू बोल, क्याला काही जावे तुला, सावकाश बोल.
बाबाला सावकाश बोलला का तेव्हा समजतंय, तुझ्या निवारण तवा सोन.
अरे बाबा, मना रेव नाही ना.
क्याला रे तर मग जायसा.
काय झालाय तुला? मंगदार लिकेज झालाय का काय तुझ्या? आ? मंगदार लिकेज झालाय?
बाबा, तुला काय सांगू, मना मूलव्याध त्रास.
या, या, या.
बाबा, त्याला दुर्बीण लावे हांग पहिला.
आ? हुक्काडांग केला खातय, जास्त हुक्काडांग खेला खातय. ते एक कठ्ठन होतय, माहिती आहे ना? आ? मग ना त्रास होतो त्याला.
बाबा, तूच बघ ना काय करवे.
आ?
काय उपाय आहे त्यावर?
यावरती उपाय बराच काय काय आहे, पण उद्या यांची भेटला का एकदा अंगीन ना तवा थांगत एकदा. दादा, यावरती काय करवे?
बघा, काहीतरी निवारण करा त्यांचं.
तुमची काय इच्छा आहे?
प्लास्टर करा.
हा?
प्लास्टर करा.
प्लास्टर? प्लास्टर करू? तो त्यांना जाम त्रास होईल. मग त्यांना केमला गेला का डायरेक्ट उब्बा उब्बा फाडतीन त्यांना प्लास्टर केला का. दादा, जा तू. थांब, थांब, केला घे, केला घे, हा.
केला घे. डायरेक्ट मुलव्याध मधील.
मुलव्याधच्या मधीन गेला ना, हा, का डायरेक्ट आहे तोंडाने आहे का डायरेक्ट? हा? काय दे उडवून डायरेक्ट, हा?
हा?
एकदा केला खा, हा महाराज, केला खा.
तो बेने आला का तवा केला खा.
बाबा, आपण कवा खावे केला?
यो आता 1.5-2 महिन्यान खा. तवा तो अख्खा है, अनबा है. तवा खा. हा? केला कवा खातान? चेता खुटी लगेच खातान. आता होकलून खाला तरी काही नाही. त्या माणसा अर्धा मानाने भूक लागली.
का त्या केल्याने तुझं सर्व निवारण होऊन
झाला का? बरा झाला का? बठ्ठा झाला तो, तेव्हा शाहीर लंगत आलता आणि आता झाला बठ्ठा.
बघ, बघ, केला दिला तर लगे बठ्ठा झाला.
केलाही एकदम थंडावा वाटे ना? एकदम थंडा, केला म्हणजे थंड.
पित का, पित का तू, पित का? पितय? पित का?
मला पिव्याच नाही जमाय ना.
हा?
पिव्या नाही जमाय.
का मग दारू पित काय तू? पिव्याने जमत.
अरे पिव्या गेला का?
अरे एक केला तुझ्या निवारण करीन, आता केला खाल्ला का लगेच बह पिव्या. पटकन जान.
जा महाराज, जा, हा, जा, हा. फटकीन खपला काय
ए दादा, ए दादा, दानपेटी वाट बघित बाबा, थोडा ताक दमनी काय? काय ना आणलं, काय आणलं नाही तू, हे सांगणार नाही.
सापूस खपला काय? सापूस खपला?
अरे नाही तर मूळव्याध काय का झाला तुला, पैसा ना काय नाही ना.
माझ्या दवाखान्यानेच पैसे गेले ना दादा.
अरे बापा. मग या माणसं घे, या माणसं घे, या माणसं घे. घे या माणसं.
चल बाय बाय हंगो लागेल काय? बाय हंगो लागेल काय?
सांगितलं बाय नदीला नाही काय.
ए बाबा नाही काय चाललाय तुमच्या मेरे? कोण मुलव्यात बघव्या येईन, कोण पुरी बघव्या येईन, कोणचा नवरा पलतोय, काय चाललाय काय हा?
यो बाबा हाय तू काय दवाखाना खोललाय तू हा?
त्याची का बाबा हाय, बाबाला सबनांच्या वरती काय काय करव्या सवय झालेली आहे. चला कोण आहे?
बाबा तरी येतं मस्त चिकनी चिकनी साय.
गाणा मस्त लाविलाय.
हे मस्त आहे. ए बाबा उठ तू उठ, आम्हाला बोलते. ए मला बोलते. ए ए उठ उठ. ए, मस्त आहे बे, थांब. गावापासून बोलायचो थांब, मला बोलते. ए ए बोलते ना ए हा?
आयला मस्त दिसतंय इथं. बाबा उठणे उठणे माय कावून मस्त महा लेवलला साहिती मायला पडावून माया.
ए बाबा. ए बाबा मेरे शादी का कुछ देखना, अच्छा सा महापुरुष ढूंढ लेना मेरे लिए. ए बाबा ले ए.
हे कोण आहे याची का? बाला किती आहे?
ए बाला काय मी मी आहे ना.
हा, बोलवतात तुम्हाला, इकडे बसा.
ए घे ना ए ए.
ए, गे देव्यालाय का गेव्यालाय तू?
ये कोणचं? ये तुमचं ना आमचं ये कोणचं? ये बीजेच जाती है.
ये मेरे पास इतना बड़ा बड़ा है ना.
ये कैसे ये? यांचा आपण सबन काय काय करूया?
तुमची ख्यातीच तेवढी आहे ना बाबा, तुमच्यावर कोण ना कोण येतात.
इथे लिस्ट बनवली मिळत.
खाली बस, खाली बस. बस खाली.
अटी अटी
बस खाली, बाबाचा आशीर्वाद घ्यायचा आहे, बस खाली.
अटी अटी आहे.
ए बाबा ले ना.
बाबाला काय देतोय? बाबाला जाम अभ्यास आहे.
ए बाबा ले ना.
पदर काढ ना मग राज्या, मग बाखून दुखून आला ताणता ताणता.
दादा वाकवा नाही का तुला? हा, वाक ना.
लेना 50 में.
काय करवे काय करवे काय तुला?
ए बाबा मेरे लिए अच्छा सा महापुरुष ढूंढ लेना जिससे मैं शादी कर लूं.
हा महापुरुष? ये दोन चालतील का?
ए, मावरती लोक हो पहिले सांगतोय.
मावर नाही हे काय?
ये ये तो नहीं चलेगा लेकिन वो कोने में चूहा बैठा है वो चलेगा ना.
मावर नाही फुटला का तू?
घ्या आलं चुवाला वर. लोक लोक वर पाठवी काढ यायला तर डायरेक्ट चुवाला वर आलं. काय नशीब आहे ते, जबरदस्त आहे. ओन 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 पुढच्या वर्षी ओन तुया, तू घाबरू नको, माझा आशीर्वाद आहे. पण याया काय करवे? हा?
निवारण करा आता तुम्हीच सांगता.
यो तुमचं काम आहे का?
नाही, नाही, आमचं
नाही, आमच्या दोघांचे काम आहे ना मिलय.
यो माये काम आहे ना मिलय.
नाही, तुये काम आहे कटायन मी.
हा?
नाही, नाही, तुमचे काम आहे हाय यो.
यो माये काम आहे, पण मी आहे काम आहे नाही. हा? कारण ही लेवल वेगळी आहे.
बरोबर.
ही लेंथ वेगळी गेलाय. तर यासाठी काय करायला लागेल?
त्याला दे आपला फल.
याला फल द्यावं लागेल. याला मोसंबी आहे का?
मोसंबी दे.
याला मोसंबी आहे ना का संत्री आहे तर? बेटा, यो घे फल. ही घे संत्री. या चांगला निवारण होऊन.
बाबा, मैं तो ये संतरी का क्या करूँ? और भी मेरे पास दो दो संतरा है, ये किधर रख सकती मैं? आईला उडणी पडली.
बाबाला संत्र्यानुच मजविला.
और बाबा, मेरे को इतना गाजर, काकड़ी, केला देती तो उससे भी काम चलाती ना मैं.
जा इकडे, कशी ती निघ कशी.
निघ रे, काकडी नाही मुला गाजर करव्या लागले.
ते नुसती
हे कायच्या याच्या काकड्या बिकड्या येतात या वाकड्या करव्याला.
तू त्याने यादे त्यादे काय चाललाय काय ह्या?
एकदाची बोलून टाकवे ना काढव्याची काय ना गाणे बिणे पैसा ना देऊन गेला, दोघं जण गिराक गेला आपलं.
गणा दडबडा घातला इथं थांबणं असते म्हणून. काकडी, गाजर बिजर, नुसता सलाड करव्या होता आहेस. गेला का?
गेला, गेला.
तुला घाबरा वाटला आता. हा? या नाव आलं, या नाव माहिती पडलं आपलं बाबा.
बाबा, तुम्ही ख्याती म्हणजे पंचक्रोशी मध्ये पसरलेली आहे.
हा, बोला.
तुम्हाला काय सांगू मी बाबा, काय सांगू?
बाबाला काय सांगू आता?
बाबा, माई बायकोनं अख्खा दिवस फोनवरच बोलतोय.
हा? फोनवर बोलतोय?
हे नवनाथ, बाबाला चार पाच फोन आलते त्या पुढे, दोन ती पुढे. बाबाला फोन येतात कंटिन्यू.
बरोबर, बरोबर, फोन येतान.
हा.
तरी येतान फोन.
ए दादा, दादा, तुझी बायको आहे, शेवटचा नंबर काय मोबाईलचा?
36.
बाबा, काय काय माहित बाबा? बाबा, तुम्ही पण.
हा? मला नाही, मला नाही, इकडे फोन आला.
तुम्ही पण बाबा.
नाही, मला इकडे फोन आला तू बायको आहे.
बाबा, तुमच्यावर विश्वास बाबा.
बाबाला माहित
न बाबा साहेब निघला तर आम्ही काय करतील?
हा? बाबा तहेने मी नाही.
घे शपथ.
अटिया दोघं. याची दोघांची शपथ.
माई नको, माई बायको पोर आहात.
बाबा, आता तुमचा विश्वास.
तुझी बायको पोर आता आम्ही काय भया का बालल्यान? बोला. विश्वास
काय सांगू बाबा, विश्वास तुमच्यावर. आता तुम्ही डायरेक्ट 36 नंबर सांगितलं.
नाही, पण मना बाबाला मला फोन येतात ना कोणचं कोणचं.
36 नंबर बाबा, हे बनियाची साईज आहे.
हा.
बाबा हाय तो अंतर्यामी हाय.
नक्की?
मग?
तुमच्यावर विश्वास. पुढचा मी सांगतो मग.
बाबा, त्याचं काय करणार नाही. बाबा लोकांचं दुःख निवारण करतोय. याची फालतू गोष्ट करीन का मित्रा?
नाही, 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 नाही. तू घाबरू नको. तुला मी काहीतरी उपाय सांगतोय, लक्ष दे तू.
हा, बोला बाबा.
याला काय सांगतोय?
मला का माहिती?
बाबा तू काय यो?
अननस.
अननस.
बाबा ते थांब, पहिलं ऐक ना, काय डायरेक्ट अननस न पपई करतय.
हा.
माई बायको न जहेपासून MIDC कामाला लागले ना, तहेपासून जाम फोनवर बोलतय.
मग रिक्षा कोणची बांधलेली आहे?
बाबा, जय हो बाबा, शेठ बाबा, तुम्हाला काही का माहिती आहे?
आम्हाला डोळ्यासमोर आहे काय, कोणचा बायकांचा काय झाला का रिक्षावाल्यांना इकोवाल्यांचा डोळ्यासमोर येतं डायरेक्ट. त्यांना जाम सवय आहे त्याची की.
डमडमवाल्यांचा येतात ना.
डमडमवाला तर कवापासूनच असते, ते तर जुनच झालं.
बाबा, मी जगू का मरू मग?
हा? त्यासाठी केला मरत तू.
बाबा, पण ती माना नाही जास्ती, पण चार पाच लफडं आरामात असतील.
चार पाच लफडं ती तू बरोबर होता का?
चार पाच लफड एवढं एवढी तुला गॅरंटी आहे? असनी फोनवर बोलत ती?
10 तास तरी बोलत आहे.
अरे बापरे.
मग काय खातं का नाही?
कामावर जातं का नाही?
जेवण पण नाही बनवी बाबा, जेवण पण नाही बनवी.
मग जेवण कोण बनवीत आहे?
माय बनवी तर बघून खातय, नाही तर उपाशीच रेव्या लागतय.
तू घरात तो आई बनवी तर मा घरा मा आई बनवीत आहे.
मग बायको काय करतय?
बायको जाम काय करतोय? नाही, जाम काय करतोय बिचारी, जाम काय करतोय.
माहार की नाही मिलं ना?
नाही नाही नाही, तू बायको की नाही मिला. मा बायको जाम मस्त आहे, जाम मस्त आहे मा बायको. आता काय ना काय उद्या आणखीन.
न तिला काय गडी गडी ताप भरतय, खोकला काय येऊन, सर्दी काय येऊन, हवा का उलट्या होतान, मला जाम बरा वाटतय, पण ते उलट्या तजी ना असत.
तर कशी क्या कोरड्या कोरड्या उलट्या, कोरड्या हुक्क्या हुक्क्या म्हणतो त्याला आपण. हुक्क्या का उलट्या होता माहित आहे ना?
कवा होता?
मानावं ना माहिती, कोला बायकोला विचार नाही.
मारला मग?
हा? नाही मारणार.
नाही, कोण ना मारणार दादा.
नको, जाऊ दे ते होड.
उलट्या होता ना तिला?
हा ना.
आजारीच पडतोय?
आजारी, 17दा ताप, खोकला.
हा.
ते गावांचं तीन दवाखान्यात ना, तीन वे डॉक्टरचं माय मुंडारच घर बांधिलं का काय हे वाटतं मला.
एवढा पैसा खपविला तू बायकोला?
कवडा खपविला का काय सांगू बाबा, माय कंपनीचं पैसे खपला, अख्खं PF खपला.
ए, बायकांचा आजार म्हणजे तुला पटकन सांगते मी. बायक्या जर आजारी पडल्या ना, तापाताप डोकेही झाली त्यांची का लगेच तिला मी तुला हजारवाडी साडी आणली.
नक्की?
हा, नंदा आहे बा, नंदा, नंदनी, ती पैसे हजारवाली साडी. हा, बांगलांची. ती पैसे हजारवाली साडी घेऊन दिली ना का अख्खा डोक्याचा व्याप खपला. आता थोडी अजब तापली ना का अंग्या बस, तुला होणाऱ्या घरशी गातन केले 10 तोले. खपला व्यापूस खपला त्यांचा.
पण 10 तोल्याला पैसे कैसे काढू बाबा?
पैसे काही लागतात त्याला?
फसवे.
नाही नाही, फसवे नाही.
मग?
मोदीला अंग्या बस, डायरेक्ट ती लाडकी बहीण स्कीम आली ना, स्कीम आली ना हे.
लाडकी बहीण, लाडकी बहीण. हा.
आता काय 1,500-1,500 दिलं.
हा, हा.
आता पुढच्या वर्षी काय दिलं सांग ना? आता सबरना गातण्या देव्यात.
शपथ?
सबरना गातण्या देव्यात.
नक्की का बाबा? तूवर विश्वास ठेवी तर मग मी पैसे जमवी नाही, जुगारान घालवी तई.
हा, नको जमवू नको, जुगारान घालवी तई. खपू नको, विसर्जनाला ठेव, ते लागतील आपल्याला.
आपल्याला.
काय करवे हे?
मग बायकोला काय औषध पाणी?
हा?
औषध पाणी.
औषध आता तीन का चारूच फला वरल्यान. हा, आता गणे जणांना देव्यात. यो घे फल.
यो.
तू बायकोला दे.
यो कोणता फल?
ए, कोणता फल आहे यो?
अलुंग वाटतंय.
हा?
अलुंग.
काय अलुंग? काय हाय बैला तो?
अलुंग नाही मिळत.
काय मग अरे यो अंतर्यामी आहे, अंतर्यामी म्हणी हांगतो तो.
बीजाच काहीतरी वाटतंय.
सीताफळ आहे, सीताफळ यो.
सीताफळ.
सीताफळ.
बाबा, तू हांगेन ती पूर्व दिशा, तू हांगेन तो सीताफळ.
यो दोघवा अर्धा अर्धा खात जाव्या. तू अर्धा आणि ती अर्धा.
मग माना काय येऊन?
या रोग अख्खा तुला होऊन.
बापा बापा, यो ठेव तुया फल, माना नको.
आया फल उडवायला लागला मला बायावालीच केले.
बायावाली, मग तू हांगतय ती रोग माना होऊन.
नाही, काय नाही होणार, काय नाही होणार.
नक्की?
नक्की काय नाही होणार.
चालेल बाबा, पाय पडू?
पाया पड त्या मग काय टाक आल्या का?
दक्षिणा टाक, दक्षिणा टाक.
आता थांब बघिता.
आम्ही कवा अंबानी होणार?
हे खर खरसात बाबा, ये ना टाकून.
खरा दिन ते मग खावटीन दे.
नाही नाही बाबा, ये नाही. पाय पडीन मी तुमचे. लुंगी वरती कर.
तथास्तु.
शेठ बाबा की.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
अष्टपुत्र माना कर.
तुलाच होती.
सौभाग्य काय काय बैला, अष्टपुत्र दे ना.
सौभाग्यवती होतीस.
यू सौभाग्य होती.
बाबा, नक्की तू असले का यो असले?
मग तुला त्यांच्या जागी 10-12 पोरं होती.
बस बाबा, मी चाललो ऐसा बस.
चालला?
चाललो बाबा.
Bye bye.